नमस्कार. एका अतिशय युनिक अशा किड्याविषयी आज तुम्हाला सांगणार आहे. ह्या किड्याचं नाव आहे Cicada. सिकाड्याचं युनिकनेस काय आहे तो मी तुम्हाला आता सांगते. हा फक्त उन्हाळ्यामध्ये येतो आणि त्याला ह्युमिड वेदर लागतं. कॅमोफ्लाज होण्यामध्ये इतका पटाईत आहे, इतका एक्सपर्ट आहे. इथे जर का Cicada शोधायला गेलं तर एकही Cicada दिसणार नाही आणि एक दिसला की बरेच Cicada दिसतात. जास्तीत जास्त त्याचं सगळं जे आयुष्य असतं हे जमिनीच्या खाली निम्फ किंवा अळी या स्वरूपामध्ये घालवतो. त्यावेळेला तो हायबरनेशनमध्ये वगैरे नसतो, तो अतिशय पूर्णपणे जागा असतो. झाडांच्या मुळांची मधली जी सॅप असते त्याच्यावर तो फीड होतो. तो फक्त matingसाठी बाहेर येतो. तो काही आठवडे फक्त तो जमिनीच्या बाहेर असतो. त्यावेळेला तो असा कर्कश असा आवाज काढतो, फिमेल्सना अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. आवाज काढणारा असतो तो अर्थातच मेल असतो. निंबल म्हणून त्याची जी पोटावरचे ऑर्गन्स असतात असे ड्रमसारखे असतात आणि ते एकमेकांवरती घासून ते आवाज करतो. फिमेलला जर का तो आवाज आवडला, त्याचं ते गाणं आवडलं तर ती अशी क्लिकिंग साऊंड करते, क्लिक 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 अशी. मेटिंग झाल्यानंतर ते दोन्ही मेल आणि फिमेल मरून जातात. ती फिमेल मरायच्या आधी अंडी घालते झाडाच्या फांद्यांवरती. त्या अंड्यातनं बाहेर येतात, त्यावेळेला त्या जमिनीवरती पडून जमिनीच्या आतमध्ये ते जातात. ती जमीन भुसभुशीत करण्याचं काम ते करतात. सगळ्या सॉईलसाठी ते अतिशय हेल्दी असतात. आपल्या इथलं जे डेसिडियस फॉरेस्ट असतं जिथे खूप भरपूर सूर्यप्रकाश येऊ शकेल अशा पद्धतीचं जंगल त्याला आवडतं. त्याला असं वुडी बार्क आवडतं. म्हणजे त्यांच्या पोटावरचे जे ते ड्रम्स घासण्याचं जे ते काम करतात ते <laughs> फक्त जेवढं जास्त ह्युमिड वेदर असतं तेवढं ते जास्त त्या आवाज तो जास्त कर्कश होतो आणि जास्त त्यांच्या फिमेलला तो आवाज जास्त आवडतो. तर झाडांशी त्यांचं एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं की झाडांनी त्यांची सॅप द्यायची. सॅप दिल्याच्या बदल्यात त्यांना ती जमीन भुसभुशीत करून मिळते झाडांना आणि ते जे काही विष्ठा करतात किंवा जे काही त्यांचं ते मरतात त्याच्यामध्ये त्याचं खत पण त्या झाडांना मिळतं. 2,500 ते 3,000 वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत त्याच्यामधले काही सिकाडे असतात ते ॲन्युअल Cicada असतात. ॲन्युअल म्हणजे वर्षातनं एकदा ते बाहेर येतात. पिरियॉडिकल Cicada जे असतात हे 13 वर्ष किंवा 17 वर्ष एवढे वर्ष ते जमिनीच्या आतमध्ये काढतात. एकदाच ते जमिनीच्या बाहेर येतात. त्यांना काही आठवडे फक्त मिळतात तिथे, तेव्हा ते मेटिंग करतात आणि मेटिंग केल्यानंतर अंडी घातल्यानंतर ते मरून जातात. इतक्या मोठ्या संख्येने ते बाहेर आलेले असतात की त्यांचे जे प्रिडेटर्स असतात ते सुद्धा घाबरून जातात. जे ॲन्युअल Cicada जे असतात हे आपल्या इथल्या पक्ष्यांना वगैरे खूप आवडतात. सरडे, पाली ह्या सगळ्यांना हे Cicada खूप आवडतात. झाजू, काय पकडलंस तू? काय पकडलंस तू तोंडात? बघू. Cicada. काही माणसंसुद्धा सिकाडे खातात, अतिशय पौष्टिक असं असतात असं म्हणतात. तर थोडक्यात सांगायचं असं की जर का तुम्ही कधी जंगलात अडकलात किंवा काय झालं आणि असा जर सिकाड्यांचा आवाज येत असेल तर एखादा शोधायचा आणि <laughs> चण्या फुटाण्यासारखा खाऊन टाकायचा.